Saif Ali Khan हल्ल्याप्रकरणी एका संशयिताला आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. छत्तीसगडच्या दुर्गमधून या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या संशयिताला ताब्यात घेण्यासाठी मुंबई पोलीस रायपूरला गेलेले होते. संशयित आकाश कनोजिया याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, सैफ हल्ल्याप्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेण्यात आले, पोलिसांकडून याबद्दल काय तपशील देण्यात आले?
अगदी बरोबर आहे रेश्मा, जसं आपण सांगतोय की या सगळ्या संदर्भामध्ये आज एक मोठी कारवाई पोलिसांकडनं करण्यात आली आहे. 12:24 पोलिसांकडनं ही माहिती देण्यात आलेली आहे की गोंदिया आणि राजनांदगाव स्टेशन या दोन स्थानकांच्या दरम्यान या सगळ्या प्रकरणात Saif Ali Khanच्या हल्ल्या प्रकरणामधला जो आरोपी आहे त्याला पोलिसांकडनं अटक करण्यात आलेली आहे.
हम्म
खरं तर दुर्ग स्टेशन या स्टेशनवरती, दुर्ग स्थानकावरती ही अटक करण्यात आलेली आहे.
हम्म
संदिग्धाच्या संदर्भामध्ये मुंबई पोलिसांकडनं सातत्यानं अनेक टीमच्या माध्यमातून हे काम केलं जात होतं. ही कारवाईला खरं तर मूर्तरूप देण्यासाठी काम केलं जात होतं. अखेरीस याला यश मिळालंय. साधारणपणे मुंबई पोलिसांची टीम ही संध्याकाळी 8 वाजता रायपूरवरून रायपूरला पोहोचेल आणि या जो संदिग्ध संशयित आरोपी आहे त्या आरोपीला आपल्या ताब्यात घेईल आणि त्यानंतर त्याला मुंबईत आणलं जाईल.
हम्म हम्म हम्म
सद्यस्थितीत जर आपण पाहिलं तर RPFच्या पोस्टमध्ये दुर्गमध्ये, दुर्ग स्टेशनच्या परिसरामध्ये हे जो आरोपी संदिग्ध आहे त्याला सध्या तरी ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरच गेल्या काही दिवसांपासून Saif Ali Khanच्यावर जो हल्ला झाला होता त्या आरोपीच्या अटकेच्या संदर्भात जी चर्चा होती की मुख्य आरोपीला कधीपर्यंत अटक होईल, अनेक टीम्स पोलिसांकडून करण्यात आल्या होत्या.
हम्म
मुंबईमधलं विविध ठिकाणचं CCTV footage जे आहे ते सुद्धा पोलिसांकडनं खरं तर पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जात होतं. त्या पुराव्याच्या CCTVच्या आधारे नेमक्या काय काय गोष्टी घडतायत, तो कुठे जातोय हे ट्रॅप केलं जात होतं आणि अखेरीस आता पोलिसांना यश आले.
हम्म
त्यामुळे रायपूरमध्ये मुंबई पोलिसांची टीम लवकरच पोहोचेल आणि जो मुख्य आरोपी आहे ज्याला संशयित म्हणून ताब्यात घेतलंय त्याला लवकरात लवकर आपल्या ताब्यात घेईल आणि पुढचा जो तपास आहे, पुढची जी दिशा आहे की नेमका हा हल्ला का झाला, आरोपी त्या घरात का घुसला, सैफवरती त्याने हल्ला का केला, केवळ हल्ला करणं हा उद्देश होता की चोरीचा उद्देश होता किंवा इतर काही कारणं होती, या सगळ्यावरती आता या आरोपीला जेव्हा मुंबई पोलीस ताब्यात घेतील तेव्हा निश्चितच पडदा पडेल, प्रकाश पडेल आणि त्यानंतर खरं ही तपासाची सूत्र वेगानं हलतील असं सध्या तरी आपण म्हणू शकतो.
हम्म हम्म निश्चित. मात्र ओम, पोलिसांची 20 पथकं या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत होते. या आरोपीपर्यंत राज्याबाहेर कशा पद्धतीनं पोलीस पोहोचले, काय याबद्दल अधिक तपशील, कशा पद्धतीनं हा सगळा तपास झाला?
जसं मी पूर्वीच सांगितलं रेश्मा की आरोपीकडनं इतर राज्यामध्ये जाण्याच्या संदर्भात जी काही मुवमेंट केली जात होती, सातत्यानं पोलीस हे CCTV असेल किंवा त्या आरोपीनं ट्रेननं प्रवास केला अशी देखील माहिती समोर आली. ती एक एक कडी पोलिसाने जोडत पोलीस गेले आणि त्यानंतर हा सुगावा खरं तर पोलिसांच्या हाती लागलाय.
हम्म
मध्य प्रदेश कनेक्शन किंवा इतर राज्यामध्ये तो कुठे कुठे जाऊ शकतो, कुठे कुठे तो प्रवास करू शकतो याबद्दल सातत्यानं पोलिसांकडे अभ्यास केला जात होता आणि अखेरीस आता रायपूर परिसरामध्ये जे दुर्ग स्टेशन आहे तिथं त्याला या पोलिसांकडनं अटक करण्यात आली.
हम्म हम्म
त्यामुळे या सगळ्यामध्ये आता राज्याबाहेरील पोलिसांचं सुद्धा तितकंच मदत पोलिसांना, maharashtra पोलिसांना झाली. सातत्याने maharashtra पोलीस इतर राज्यातील पोलिसांशी देखील कोऑर्डिनेट करत होती. त्यातून हा आरोपी जो आहे तो आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यामुळे पोलिसांच्या कारवाईला कुठेतरी यश आलंय आपण असं सध्या तरी म्हणू शकतो. रेश्मा.
निश्चित ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांबद्दल. तेव्हा Saif Ali Khanवरील झालेल्या हल्ल्याप्रकरणी मोठी कारवाई पोलिसांकडून करण्यात आली आहे. याबद्दल काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत आपण बघूयात.
जानकारी mumbai पुलिस से मिली थी हम लोग को कि ज्ञानेश्वरी एक्सप्रेस में एक सस्पेक्ट ट्रैवल कर रहा है, उसका फोटो और टावर लोकेशन भेजा थे हमको. उसके बेसिस में हम लोग यहाँ पे टीम बना के चेक किए थे जनरल कंपार्टमेंट, तो जनरल कोच का उसमें आगे वाले जनरल कोच में वो मिला बैठा हुआ, उसके पास कोई टिकट उकट नहीं मिला था और वो mumbai से आ रहा था. तो उसका फोटो और उसका हम लोग वीडियो कॉल करके उनसे कंफर्म करवाए हैं, तो mumbai पुलिस वाले बोले हाँ यही है सस्पेक्ट में, तो उसको फिर हम लोग डिटेन करके रखे हैं.
तो सर mumbai पुलिस।
आगे की पूछताछ mumbai पुलिस वाले आ रही है टीम रात में, उन लोग फिर आगे की कार्रवाई करेंगे.